वसमत नगर परिषदेसमोर नगर परिषद कर्मचाऱ्यांचे प्रलंबित मागण्या मान्य करून घेण्यासाठी दिनांक 6 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. त्यांच्या काय मागण्या आहेत याबद्दल कर्मचारी काय बोलले आहेत जाणून घेऊयात.
MAHARASHTRA राज्य नगर परिषद कर्मचारी संघर्ष समितीच्या वतीने आमच्या काही विविध मागण्याच्या संदर्भामध्ये 20 मार्च 2023 रोजी मुख्यमंत्री यांच्यासोबत मागण्याच्या संदर्भात सकारात्मक चर्चा झाली आणि आमच्या मागण्या मुख्यमंत्र्यांनी मान्य करून त्याचं इतिवृत्त काढलं. त्या गोष्टीला आज 1.25 वर्ष होऊन उलटलेलं आहे, परंतु खालच्या लेवलला शासकीय अधिकाऱ्यांनी आमच्या मागण्याची अंमलबजावणी केली नाही आणि म्हणून कर्मचाऱ्याच्या मध्ये एक अस्वस्थतेचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे आम्ही शासनाचं लक्ष वेधण्यासाठी 18 जुलैला प्रत्येक MAHARASHTRA च्या जिल्हाधिकाऱ्यावर एक लाक्षणिक उपोषण केलं एक दिवसाचं. त्यानंतर विभागीय आयुक्त कार्यालयावर 9 तारखेला 9 जुलैला आम्ही एक लाक्षणिक उपोषण केलं, तरी पण शासनाला आमच्या मागण्यासंदर्भात जाग आली नाही आणि म्हणून 6 ऑगस्टपासून आम्ही हा बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा ठीक शासनाला दिला होता. आणि त्या अनुषंगाने CBD Belapur या ठिकाणाहून आमचे काही कर्मचारी CBD Belapur ते मंत्रालय असा लॉंग मोर्चा निघालेला आहे. कालपासून तो लॉंग मोर्चा आज वाशीमध्ये त्यांचा मुक्काम आहे, तिथे पोलिसांनी त्यांना अडवलेलं आहे. आज 12 वाजता आमच्या मागण्याच्या संदर्भात प्रधान सचिव यांच्यासोबत त्यांनी चर्चेला बोलवलं आहे. सकारात्मक चर्चा झाली तर ठीक, नाही तर MAHARASHTRAतील जे आम्ही आता जनतेला वेठीस न धरता पाणी पुरवठा विभाग आणि अग्निशमक विभाग ही जी सेवा आम्ही चालू ठेवलेली आहे, आमच्या मागण्याच्या संदर्भात शासनाने नाही विचार केला, आम्हाला नाही विलाज जातो 9 तारखेपासून पूर्ण अत्यावश्यक सेवा बंद करून शासनास वेठीस धरून आमच्या मागण्या आमच्या पदरात पाडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाहीत, अशी या ठिकाणी मराठवाडा विभागीय संघटनेच्या वतीनं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.